बदलापूर शहरातून एक धक्कादायक घटना समोर येते. अल्पवयीन मुलीवर बेचाळीस वर्षाच्या नराधमानं घरात घुसून अतिप्रसंग केला असल्याची ही घटना बदलापूर पश्चिम परिसरात घडली आहे. यानंतर आईच्या तक्रारीनुसार पोलिसांनी पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. बदलापूर पश्चिम परिसरात एक सोळा वर्षीय मुलगी आपल्या आईसह एका भाड्याच्या घरात राहत होती. याच घरात या अगोदर हा बेचाळीस वर्षीय नराधम स्वतः भाड्यानं राहत होता. त्यामुळे या घराला असलेल्या दरवाजाची चावी त्याच्याकडे होती. हा नराधम बदलापूर पश्चिमेकडील विकास गॅलेक्सी समोरच फळांचा व्यवसाय करतो. दोन डिसेंबर रोजी रात्री दोनच्या सुमारास या नराधमानं त्याच्याकडे असलेल्या चावीच्या सहाय्यानं या घराचा दरवाजा उघडला आणि घरात प्रवेश केला व थेट या सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीच्या बाजूला जाऊन झोपला. त्यानंतर त्या मुलीवर या नराधमानं अतिप्रसंग करण्याचाही प्रयत्न केला. यानंतर मुलीने आरडाओरडा करायला सुरुवात केली. मुलीच्या आवाजानं आईला जाग आली आणि घडलेला प्रसंग रोखण्यासाठी तिनं प्रयत्न केला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी या मुलीच्या आईनं बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात धाव घेतली व घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला. पोलीस प्रशासनानंही कोणतीही दिरंगाई न करता ताबडतोब या आईच्या सांगण्याप्रमाणे तिची तक्रार घेतली व पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. पोलिसांना या आरोपीलाही पकडण्यात आता यश आलंय.
दिनांक दोन तारखे दोन तारखेला दोन डिसेंबर रोजी रात्री दोन वाजता जी अल्पवयीन मुलगी तिच्या आईसोबत एका नवीन घरामध्ये भाड्याने राहायला आलेली आहे. त्या घरामध्ये जो पूर्वी राहणारा भाडेकरू होता तो बाजूला दोन तीन घरं सोडून शिफ्ट झालेला आहे. तर हा भाडेकरू जो होता ही लहान मुलगी बघून त्या दिवशी रात्री झोपलेला असताना त्याच्याकडे त्या घराची पूर्वीपासून असलेली चावीचा उपयोग करून त्याने तो रूम उघडला आणि तिच्याजवळ जाऊन ती झोपलेल्या बाजूला जाऊन झोपून तिच्याशी चाळे केले. ते चाळे बघून ती उठली. उठल्याबरोबर आरडाओरडा केला. तिची आई उठल्याबरोबर तो तसा तिथून पळून गेला. त्यानंतर ते तक्रारदार पोलीस स्टेशनला आले. लागलीच आपण पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आपण आरोपीला देखील अटक केलेली आहे. आरोपी सध्या जेलला आहे. पुढील तपास चालू आहे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले Badlapur. Shri Mahalakshmi builders and developers यांच्या महालक्ष्मी पॅराडाईज सोबत घराचं स्वप्न करा साकार. तुमच्या बजेटमधील दर्जेदार घर आता अंबरनाथ मधील चिखलोली येथे. दिवाळीत धमाका ऑफर सुद्धा आहे बरं का. सर्वांना किचन ट्रॉली व लकी ड्रॉ विजेत्याला ऍक्टिवाही मिळणार. एकशे त्र्याहत्तर फ्लॅटचे आठ गृहसंकुल, club house, gym, parking, lift, garden, children play area, decorative entrance lobby आणि बरंच काही. तर आजच महालक्ष्मी पॅराडाईज मध्ये घर घ्या आणि तुमच्या घराचे स्वप्न पूर्ण करा.